नमस्कार, मी याशिका, marketing head, Sharecroppers Private Limited.
आज आपण जाणून घेणार आहोत 24/7 संगणकीकृत सिंचन प्रकल्प, जो भारतीय शेतीत क्रांती घडवण्यासाठी सिद्ध झाला आहे. भारतीय शेती हा आपल्या अर्थव्यवस्थेचा कणा आहे, पण पाण्याअभावी लाखो शेतकरी जोखमीमध्ये जगतात. अवेळी पाऊस, फसलेले बोअरवेल्स आणि महागडे सिंचन शेतकऱ्यांना अडचणीत आणतात. हीच ती खरी समस्या जी आम्ही सोडवतो आहोत. समस्या सोडवण्यासाठी शेअर क्रॉपर्स प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी भारतात प्रथमच एक अभिनव संकल्पना राबवणार आहे. या संकल्पनेचे नाव आहे 24/7 संगणकीकृत पाणी व्यवस्थापन प्रकल्प, नवीन सिंचन क्रांती. हा प्रकल्प प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना PMKSY व सार्वजनिक खाजगी भागीदारी PPP अंतर्गत राबविला जाणार आहे. 20 एकरवर एक स्मार्ट विहीर उभारली जाणार आहे. या सर्व विहिरी एकमेकांना पाईपलाईनने जोडल्या जाणार आहेत. महत्त्वाचे म्हणजे या पायाभूत सुविधेसाठी शेतकऱ्याला कोणतीही गुंतवणूक करावी लागणार नाही. शेतकऱ्याने फक्त स्वतःच्या खर्चाने ठिबक और ड्रिप बसवायची आहे. सिंचनासाठी उभारलेल्या या सुविधेसाठी शेतकऱ्याला फक्त प्रति एकर 500 रुपये प्रति महिना इतके शुल्क भरावे लागेल. हे शुल्क म्हणजे पायाभूत सुविधा शुल्क आहे आणि सर्वांत मोठा फायदा म्हणजे शेतकऱ्याला कुठलेही विजेचे बिल भरण्याची गरज राहणार नाही. आमचं विजन स्पष्ट आहे: दिवसरात्र पाण्याची हमी, शेतकऱ्यांचा आत्मविश्वास आणि शाश्वत शेती. यासाठी कंपनी शेतकऱ्याकडून किमान 15 वर्षांसाठी जमीन घेणार आहे, भाडेतत्वावर किंवा विक्रीद्वारे. त्यामध्ये 5 गुंठे जागेची आवश्यकता असेल. यापैकी 2 गुंठ्यांमध्ये स्मार्ट विहीर बांधली जाईल आणि उरलेल्या 3 गुंठ्यांमध्ये कंपनीकडून शेततळे खोदले जाणार आहे. म्हणजेच शेतकऱ्याच्या शेतात कायमस्वरूपी पाणी साठवण व पुरवठ्याची सुविधा उपलब्ध होणार आहे. ही आधुनिक प्रणाली पूर्णपणे संगणक नियंत्रित आहे, जी प्रत्येक पिकाला त्याच्या गरजेनुसार अचूक पाणी देते. सौर ऊर्जेवर चालणारी ही रचना शेतकऱ्यांचा खर्च मोठ्या प्रमाणात कमी करते. सर्व विहिरी परस्पर जोडून एक भक्कम सिंचन ग्रीड तयार केला जातो, जो शेतकऱ्याला वर्षभर पाणी पुरवठा सुनिश्चित करतो. या आधुनिक सिंचन सुविधेमुळे विहीर कोरडी पडली किंवा बोअरवेल फेल झाला तरी शेतकऱ्याचे आर्थिक नुकसान टाळले जाईल.
शेतकऱ्याला थेट बांधावर पाणी उपलब्ध होईल. यामुळे बारोमास शेती शक्य होईल आणि शेती शाश्वत होऊन शेतकरी खऱ्या अर्थाने आर्थिकदृष्ट्या सबळ होईल.
टेक्नॉलॉजी, सोलर आणि संगणकीकृत वितरण, विश्वासार्हतेची हमी.
24x7 सिंचन प्रकल्पामुळे शेतकऱ्याचे उत्पन्न वाढेल, गावात रोजगार निर्माण होईल आणि उद्योगांना नवी गती मिळेल. हेच आहे गांधीजींचे स्वप्न, आधुनिक स्वयंपूर्ण गाव. हा फक्त सिंचनाचा प्रकल्प नाही, हा ग्रामीण भारत बदलण्याचा संकल्प आहे.
कंपनी ही अभिनव संकल्पना बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुक्यातील 10 गावांमध्ये प्रायोगिक स्वरूपात राबवणार आहे.
या प्रकल्पांतर्गत 852 स्मार्ट विहिरींच्या माध्यमातून तब्बल 16,943 एकर शेतीक्षेत्र ओलिताखाली आणण्याचा आमचा दृढ मानस आहे. बंधूंनो, हा प्रकल्प तुमच्यासाठीच आहे. विहिरी, शेततळे, सोलर पॅनल्स आणि 24x7 संगणकीकृत पाणी पुरवठा हे सर्व पायाभूत सुविधा तुम्हाला कोणतीही गुंतवणूक न करता मिळणार आहेत. फक्त दर महिन्याला प्रति एकर 500 रुपये इतका नाममात्र खर्च, तोही पाण्याचे बिल नाही, तर पायाभूत सुविधा उभारणीचा वाटा. या प्रकल्पात सहभागी व्हा, कारण इथूनच सुरू होणार आहे तुमच्या शेताची समृद्धी आणि कुटुंबाची स्थिरता.
हा केवळ शेतकऱ्यांचा प्रकल्प नाही, तर प्रत्येक भारतीयासाठी एक संधी आहे.
फक्त 2,36,000 रुपयांच्या गुंतवणुकीत तुम्हाला मिळतो 10 वर्षांचा सुरक्षित परतावा, दरवर्षी सरासरी 18% नफा आणि चौथ्या वर्षी ब्रेक इव्हन. 10 वर्षात एकत्रित परतावा 245%. या गुंतवणुकीतून शेतकरी होणार सक्षम, खेडी होणार समृद्ध आणि भारत होईल आत्मनिर्भर. शेतकऱ्यांसाठी, खेड्यांसाठी आणि उद्याच्या भारतासाठी आजच सहभागी व्हा. हा केवळ प्रकल्प नाही, तर शेतकऱ्यांसाठी कंपनीने पाहिलेलं स्वप्न आहे. हजारो शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या सबळ बनवण्यासाठी, शेतकऱ्यांच्या समृद्धीसाठी आणि विकसित भारताच्या भविष्यासाठी सहभागी व्हा या परिवर्तनाच्या प्रवासात. प्रकल्प आवडला असेल आणि सामील व्हायचं असेल तर कृपया कॉमेंटमध्ये आपला मोबाईल क्रमांक द्या.